jagat vandya avdhut digambar Dattatreya guru तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भव भयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादियती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करोनी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करोनी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्र स्त्रीच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपादवल्लभ नृसिंह सरस्वती करंजनगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपोनी मौन धरियेले तुम्हीच ना. मौंजी बंधनी वेद वदोनी जननी सुखविली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊनी तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थागमले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देवोनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखाविला तुम्हीच ना. वेल उपटोनी विप्रादिधला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्त वत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रीचा पुत्र उठविला निष्ठा देखोनी तुम्हीच ना. हीन जिव्हा वेद पाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना.
वाडी नरसिंह औदुंबरी वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ती संगमी स्थानी अनुष्ठानिरत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करोनी राहता माध्यान्नी मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देवोनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज महिषी दुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदी नमा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप दावुनी कुमसी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुनी शूद्राशेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते 4 सहस्त्रा भोजन दिधले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुकनेला श्रीशैल्यासी तुम्हीच ना. सायन देवा काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळा मुखी वेद वदविले गर्व हराया तुम्हीच ना. 60 वर्षी वांझेसी दिदले कन्यापुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना. माहुरचा सतीपती उठवोनी धर्म कथियला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवुनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. करदळीवनीचा बहाणा करुणी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवोनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठाबाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगदवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.